NPS की शोषण सक्तीची वसुली झाली. NPS की शोषण सक्तीची वसुली झाली. आमदाराचे झाले खासदार, खासदारांना जुनी pension. आमदाराचे झाले खासदार, खासदारांना जुनी pension. संपाची आली नोटीस, कर्मचाऱ्यांच्या डोकी टेन्शन. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. Pension घेऊन आमदार सुखाचे जीवन जगले. Pension घेऊन आमदार सुखाचे जीवन जगले. NPSच्या सक्तीपायी OPSचे ओझे नडले. OPSचा भरला मेळा, OPSचा भरला मेळा, सरकारनं चोरली pension. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. लबाड झाले शासन, समित्यावर समित्या नेमल्या. लबाड झाले शासन, समित्यावर समित्या नेमल्या. कर्मचाऱ्यांच्या pensionला कुणी राहिना वाली. कर्मचाऱ्यांच्या pensionला कुणी राहिना वाली. आमदाराला जुनी pension, आमदाराला जुनी pension, आम्हा NPSचं टेन्शन. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. Pensionचा संप चालू तरी सुरूच आहेत शाळा. Pensionचा संप चालू तरी सुरूच आहेत शाळा. हे चित्र आजचे आहे पण रंग उद्याचा काळा. हे चित्र आजचे आहे पण रंग उद्याचा काळा. जग संपत आहे अवघे, जग संपत आहे अवघे, चल हक्काची मागू pension. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. NPSच्या जागी UPS, UPSचं भरलं टेन्शन. NPSच्या जागी UPS, UPSचं भरलं टेन्शन. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension. असं बदलत गेलं शासन, आमची बंद केली pension.